ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. इलेक्शन budget, सगळेच जण या बजेटकडे इलेक्शन budget म्हणून म्हणतात आणि त्याच्यावर जर का नीट पाहिलं तर असं लक्षात येतं की बऱ्यापैकी सरकारनं इलेक्शन budget म्हणूनच यातल्या मांडलेल्या गोष्टी आहेत. माधव भंडारी सर आपल्याकडे सोबत आहेत, त्यांच्याकडे जाण्यापूर्वी आपण विजय जावंधिया सरांच्याकडे आणि मग मिलिंद मुरुगकरांच्याकडे जाऊयात. जावंधिया सर, काँग्रेसही म्हणतंय की आम्ही योजना आखली होती, त्याच्या दबावाखाली येऊन आता भाजपच्या सरकारनं अशा प्रकारची घोषणा केली. पण तुम्हाला असं वाटतं की मुळात शेतकऱ्याच्या बद्दल आता थोडासा गांभीर्यानं, म्हणजे निवडणुका आल्यानंतर का होईना पण शेतकऱ्याच्या करता थोडासा विचार व्हायला लागलाय. गायीसारख्या दुर्लक्षित एका घटकाकडे की ज्याच्यावर अर्थ क्षेत्र पूर्ण ग्रामीण भागातलं जोडलेलं आहे त्याच्याबद्दल सुद्धा आता विचार व्हायला लागलाय, ही त्यातल्या त्यात सकारात्मक गोष्ट आहे. आणि तुम्हाला या बजेटमध्ये आणखीन काही पॉझिटिव्ह दिसतंय का?
नाही काय झालंय,
किती मार्क द्याल
नाही काय झालंय, तीन राज्यामध्ये यांचा पराजय झाला आणि काँग्रेसचं सरकार आलं. तेलंगणामध्ये तर यांचा सुपडा साफ झाला, मोदी मॅजिक काही तेलंगणामध्ये काम केलं नाही. त्याच्यामुळे आता ग्रामीण भागाबद्दल काही बोलायची गरज आहे हे यांना जाणवायला लागलं. माधव भंडारी हे काही सांगत नाही की यांनी ॲफिडेव्हिट केलं होतं सुप्रीम कोर्टात की आम्ही पन्नास टक्के नफा जोडून भाव देऊ शकत नाही. मग आता निवडणुकीच्या वर्षातच ते आम्ही पन्नास टक्के देतोय आणि तेही ए टू एफ एलवर, सी टूवर नाही, असं का वारंवार सांगतात आहेत? आता बघा, तुम्ही सा दाखवलं आहे की पाच लाखाचं उत्पन्न असणाऱ्याला तेरा हजार रुपयाची सवलत दिल्या गेलेली आहे या बजेटमध्ये. मग पाच लाखाचं उत्पन्न असणाऱ्याला तेरा हजाराची सवलत, आणि जो पाच एकराचा शेतकरी, दहा एकराचा कोरडवाहू शेतकरी जो कर्जबाजारी आहे त्याला फक्त सहा हजार रुपयाचं गाजर, हे कसं काय सबका साथ सबका विकासमध्ये बसतं? भंडारी साहेब याच्यावर काही कॉमेंट करणार नाही आहेत. मला असं वाटतंय की हे budget निश्चित निवडणुकीचं budget आहे आणि नरेंद्र मोदींनी आपल्या त्यांचा जो मतदार आहे शहरी भागातला त्याला खुटा हलवून मजबूत केला म्हणतात ना, तसं मजबूत केलेलं आहे. निवडणुकीकरता त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. मला या बजेटमध्ये जे तीन हजार रुपये पेन्शन दिल्या गेलेली आहे, भंडारी साहेबांनी सांगावं की आज जो बासष्ट वर्षाचा, पासष्ट वर्षाचा, सत्तर वर्षाचा आमच्या गावातला म्हातारी म्हातारी आहे, ज्याचं पंधरा हजारापेक्षा उत्पन्न कमी होतं, त्याला हे तीन हजार रुपयाचं पेन्शन मिळणार का? कारण त्यांनी काहीच कॉन्ट्रीब्युशन केलेलं नाही आहे. मग हे आहे कशाकरता हे? म्हणून मला असं वाटतंय की मी मगाशी जे म्हटलं, मी अधोरेखित करतो की हे सुपर इंडियाचं budget आहे.
भंडारी सर?
गोयल साहेबांनी स्वतः असं म्हटलं की आमच्या देशामध्ये विमान वापरणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. स्पष्ट आहे की भारताचा सुपर इंडिया झालेला आहे इंडियाचा, आणि भारताचा इथोपिया होतो आहे. त्या इथोपियाच्या लोकांना खुश करण्याकरता ही पाचशे रुपये महिन्याचं एक गाजर फक्त दिलेलं आहे, दुसरं काहीही नाही.
आपण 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 माधव भंडारींच्या प्रतिक्रिया घेऊयात.
याच्या नाही, एक, एक मुद्दा, एक मुद्दा फक्त, एकच मिनिटं, एकच मिनिटं.
बर,
मी भंडारी साहेबांना विचारतो की पाच एकराचा शेतकरी ओलिताचा आणि पाच एकराचा शेतकरी कोरडवाहू, तुम्ही दोघांनाही एकाच तुलनेत तोललेलं आहे.
कोरडवाहू,
जे काँग्रेसने केलं होतं कर्जमाफीमध्ये, मग तुमच्यात आणि काँग्रेसमध्ये फरक काय राहिला हो? माझं विनम्र निवेदन आहे की विदर्भातल्या सात आठ दहा एकराच्या कोरडवाहू शेतकऱ्याला तुम्ही मोठा शेतकरी म्हणून हिनवत राहणार का? पृथ्वीराज चव्हाण असो की भंडारी साहेब असो.
आपण आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. भंडारी सर.
मी मगाशी म्हणालो तसं की सरकारने शेतीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या योजनांपासून कर्जमाफीपर्यंत या सर्व प्रकारच्या उपाययोजना चालवलेल्याच आहेत.
मिलिंदजी, मी येतो तुमच्याकडे.
यातल्या कुठल्याच उपाययोजना थांबवलेल्या नाहीत. आपण जशी शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा कर्जमाफी दिली तशी कधी कुठल्या मध्यम वर्गाला दिलेली नाही, आपण ती देत असतो. आपण वेगवेगळ्या प्रकारची अनुदानं ही शेतकऱ्याला वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून देत असतो, त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा वाढ करत असतो. त्यामुळे शहरी विरुद्ध
राजू शेट्टी बोलतायत, आपण ऐकूयात. भंडारी.
तर मग पुन्हा आम्हाला सत्तेवर आणा, पुन्हा निवडून द्या, तर ही सगळी तुमची स्वप्न पूर्ण होतील, अशा प्रकारचा आशावाद या बजेटमधनं दाखवला, दुसरं काही नाही.
ग्रामीण, मध्यम.
शेतकऱ्यांसाठी कसं वाटतं सर budget?
शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा हेच, फक्त एक डिसेंबर नंतर ते वीस हजार कोटी रुपयाची तरतूद, अख्ख्या देशाला वीस हजार कोटी म्हणजे काहीच नाही. आणि मग हे पुन्हा सत्तेवर आले तर वर्षाला पंच्याहत्तर हजार कोटी रुपये शेतकऱ्याला मिळतील.
धन्यवाद. यानंतर एक अजून अ, नेते आहे सर, काय कसं budget प्रक्रिया, प्रतिक्रिया?
गेल्या अनेक वर्षाच्या नंतर, प्रतीक्षेनंतर अशा प्रकारचं आकर्षक budget शेतकऱ्यांसाठी त्याच्यामध्ये भरपूर काय आहे, कामगारांसाठी आहे, वृद्धांसाठी आहे, मागासवर्गीयांसाठी आहे, सगळ्यांसाठी ह्या बजेटमध्ये काही ना काहीतरी आहे. आणि विशेष करून पी एम किसान योजना ही सगळ्यात मोठी चांगली योजना आहे.